नयनरम्य आतिषबाजीने सुवर्णनगरीचा आसमंत उजळला. छबिना मिरवणूक उत्साहात संपन्न. नाथबाबाच्या नावानं चांगभलच्या जयघोषाने दुमदुमली विटा नगरी. विट्याचे ग्रामदैवत श्री भैरवनाथाच्या नाथाष्टमी उत्सवानिमित्त देवाची छबिना व पालख्यांची मिरवणूक मोठ्या उत्साहात आणि लाखो भाविकांच्या उपस्थितीत पार पडली. या मिरवणुकीवेळी नाथबाबाच्या नावानं चांगभलच्या गजराने, गुलालाच्या मुक्त उधळणीने आणि नयनरम्य शोभेच्या दारूच्या आतषबाजीने देशभरात सुवर्णनगरी म्हणून ओळख असलेल्या विट्याचा आसमंत उजळून निघाला. शोभेचे दारुकाम पाहण्यासाठी लाखो भाविक उपस्थित होते. ग्रामदैवत श्री भैरवनाथाच्या नाथाष्टमी उत्सवाच्या मुख्य दिवशी मंगळवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास श्रींच्या छबिना व ग्रामदैवत श्री भैरवनाथ, रेवणसिद्ध, म्हसवडसिद्ध, भैरोबा या चार देवांच्या पालखीच्या मिरवणुकीस मानकऱ्यांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. मिरवणुकीच्या अग्रभागी घोडे, बँड पथक आणि पारंपरिक वाद्यपथके सहभागी झाली होती. उभ्या पेठेतील मारुती मंदिरापासून मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी युवकांनी बँड पथकाच्या व पारंपरिक वाद्यांच्या ठेक्यावर ताल धरला होता. गुलालाची मुक्त उधळण व नाथबाबांच्या नावानं चांगभलचा जयघोष करीत उभी पेठ जुनी दगडी पाण्याच्या टाकीमार्गे ही मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात तब्बल 2 तास शोभेचे दारुकाम झाले. यावेळी अनेक नामांकित फायरवर्क्सनी नयनरम्य आतिषबाजीच्या कलाकृतींचे सादरीकरण केले. यामध्ये नागदेवता, उगवता सूर्य, तोफ, सुरूचे झाड, धबधबा, सनव्हील, कारंजा, दांडपट्टा अशा एकापेक्षा एक सुंदर व नयनरम्य आतिषबाजीच्या कलाकृतींची आतिषबाजी झाली. नयनरम्य शोभेच्या दारूच्या आतषबाजीने विट्याचा आसमंत उजळून निघाला होता. ही आतिषबाजी पाहण्यासाठी महिलांसह लाखो भाविक उपस्थित होते. छबिना मिरवणुकीवेळी शहरात ठिकठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील, पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.